राजर्षी शाहू परिवर्तन विकास शेतकरी आघाडीच्या प्रचारानिमित्ताने या कार्यक्रमामध्ये उपस्थित आमच्या पॅनलचे प्रमुख कोल्हापूरचे खासदार माननीय संजयदादा मंडलिक साहेब, ज्यांचा आत्ताच मनोगत व्यक्त झालं, ते राधानगरी भुदरगडचे आमदार माननीय प्रकाश आबिटकर साहेब, जिल्हा बँकेचे संचालक राष्ट्रवादीचे अध्यक्ष माननीय वाय पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित राजेखान जमादार, व्यासपीठावर उपस्थित आमचे सर्व उमेदवार बाबासाहेब पाटील, रणजितदादा पाटील, माजी व्हाईस चेअरमन माननीय खुराटे साहेब, उपस्थित Vasant Patil, Raje bank chairman M P Patil, Dattamma Kharade, उपस्थित भाऊसाहेब कांबळे, उपस्थित कागलचे आमचे मित्र आंदू पसारे, उपस्थित उत्तम पाटील, नेताजी पाटील, उपस्थित सुवर्णा संजय पाटील, उपस्थित सर्व मान्यवर, सर्व संस्थांचे आमचे ग्रुपचे सर्व संचालक, वेळाभावी सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही. या पॅनलचे सर्व उमेदवार ज्यांची ओळख करून दिलेली आहे, काल ज्यांनी मळगेमध्ये प्रवेश केला, मी त्यांना प्रवेश म्हणत नाही, घर वापसीच केली, ते महेश पाटील आणि मोठ्या संख्येमध्ये आलेले बंधू भगिनी, शेतकरी, सभासद आणि आमचे सर्व पत्रकार मित्र. वेळ बराच झालेला आहे आणि जसं आबिटकर साहेब म्हटले की आपण डायरेक्ट मुद्द्यावरच बोललं पाहिजे, पण त्याच्या आधी मी तुम्हाला आज सांगतो की जे काही रिपोर्ट्स या लागले आहेत आणि जे काय वाघापूरच्या भाषणामध्ये के पी साहेब आणि मुश्रीफ साहेबांनी जी भाषणं केली त्यांच्या भाषणाचं मी आभार व्यक्त करतो की त्यांच्या भाषणामधल्या चुकामुळंच त्यांनी सिद्ध करून दिले की आमचा विजय शंभर टक्के झालेला आहे. आज मी इथं घोषित करतो. खासदार साहेबांपासून, ए वाय साहेबांपासून, आमदार साहेबांपासून आणि त्याच्या आधी ज्यांनी ज्यांनी भाषणं केली प्रत्येकाने एक मुद्दा मांडला. कुठला मुद्दा? ऊसतोडीचा. त्याच्यामध्ये मी काय आता नवीन बोलायची आवश्यकता नाही, पण मला प्रत्येक गोष्ट आकड्यामध्ये बोलायची सवय आहे. त्याचा जास्त अनुभव मुश्रीफ साहेबांना आहे, कागदांचा पण अनुभव आहे आणि कायद्याचा पण आहे. तर त्याच्यामुळं मी जे काय आकडे बोलणार त्याच्यामध्ये मुश्रीफ साहेब कधी काही बोलणार नाही ह्याचाही विश्वास आहे. आता आपण आज कार्यक्रम ज्या गावामध्ये घेतो त्या बिद्रीचा सेंटर म्हणजे बाचणी, बरोबर? या परिसरामध्ये जेवढी गावं आहे त्याच्यामध्ये पंचवीसशे सत्याहत्तर सभासद. किती किती? या टोटल सभासदांचा उपलब्ध ऊस एक लाख अठरा हजार आहे. किती?
जरा बोलतो ना, बोले एक लाख अठरा हजार आहे. प्रत्येक कारखान्यामध्ये मी हे भाषणात बोललोय की पन वीस ते पंचवीस टक्के ऊस विल्हेवाट नॉर्मल आहे. मागच्या वर्षी शाहू कारखान्यामध्ये अठरा पॉईंट पंचावन्न टक्के विल्हेवाट होती, हमीदवाडाचं पण त्याच्या आसपास आहे. पण या प्रत्येक गावामध्ये आणि या सेंटरचं ॲव्हरेज काढलं तर मी तुम्हाला सांगतो की या सेंटरमध्ये विल्हेवाटची प्रमाण वीस टक्क्याची नाही आहे, बहात्तर पॉईंट सत्याहत्तर टक्के. किती? बहात्तर पॉईंट सांगतो सांगतो बहात्तर पॉईंट सत्याहत्तर टक्के या दोन हजार पाचशे सत्याहत्तर सभासदांचा ऊस बिद्रीत गेला नाही. किती? बहात्तर पॉईंट सत्याहत्तर टक्के. म्हणजे शाहू आणि हमीदवाडामध्ये वीस टक्के, इथं बहात्तर पॉईंट सत्याहत्तर. ह्याचं कारण काय माहिती आहे का? कारण जेवढं एक लाख अठरा हजार जो ऊस आहे त्याला आणण्यासाठी जेवढी यंत्रणा पाहिजे त्याच्यापेक्षा तीस टक्केच यंत्रणा या सेंटरला दिली गेली, जाणून बुजून दिली गेली. मी तुरुंबेच्या सभेमध्ये बोललो होतो. आता मला सांगा, हा बहात्तर टक्के ऊस जो बिद्रीला आला नाही, तुम्हाला माहिती आहे आता कारखाने बरेच आहेत, आता सगळ्या कारखान्यांना समान ऊस जायला पाहिजे ना. या विल्हेवाट म्हणजे जो ऊस घेतलाच नाही याच्यापैकी तुम्हाला माहिती आहे एकावन्न पॉईंट पंचवीस टक्के, किती? एकावन्न टक्के ऊस कुठल्या कारखान्याला गेला? काय जोराने बोला की जरा. हा, काय पालकमंत्री कारवाई करू शकत नाही तुमच्यावर? मी हाय नाही तर माझे अजून केसेस आहेत सगळे. कुठल्या कारखान्यात? आ आता तुम्हाला सांगतो की तिथं तोड का दिली नाही? तोड यासाठी दिली नाही कारण इकडचा एकावन्न टक्के ऊस त्यांच्या कारखान्यात जाण्यासाठी दिला पाहिजे. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की स्वतःचा खाजगी कारखाना चालवण्यासाठी या पंचवीसशे सत्याहत्तर सभासद या ज्या सेंटरमध्ये आहे यांचा ऊस न घ्यायचा पाप जर कोणाच्या डोक्यावर असेल तर हे के पी पाटील साहेब आणि हसन मुश्रीफांवरच आहे. आणि ही जोडी आहे, ही जोडी आहे. उगीच आंबेडकर साहेब त्यांना बोगस चेअरमॅन म्हणतात, ही जोडीच बोगस आहे हो. या जोडीनेच हे सगळं काम केलंय. या जोडीमुळं आज इथं सगळ्यात मोठा नुकसान झालंय. आता विरोधी गटामधले जे काय संचालक आता तुमच्याकडे मत मागायला येतात, आम्ही पॅनल टू पॅनल मानतात, ते शेवटी एक एक मतावर येणार आहेत. त्यांना एक काम करा, त्यांना एक स्टॅम्प पेपर द्या. स्टॅम्प पेपरवर त्यांना सांगा की तुम्ही लिहून द्या की तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही शंभर टक्के आमचा ऊस घेऊन जाणार. साईन करणार नाहीत ते. का माहितीये का? कारभारी दोघंच चालवणार, कोणाच्या संचालकांचं बा बाच ऐकणार नाहीत. मी तुम्हाला आज सांगतो, कोणाचं ऐकणार नाहीत ही लोक, बरोबर? अहो मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो की या बहात्तर टक्केमध्ये खासदार साहेब सर्वाधिक ज्यांचा ऊस नाही घेतला ही मुश्रीफ साहेबांचेच कार्यकर्ते आहेत.
या बहात्तर टक्के मध्ये मुश्रीफ साहेबांचेच कार्यकर्ते, सामान्य कार्यकर्ते आहेत ज्यांचा ऊस घेतला नाही. मी तुम्हाला आज सांगतो की सत्तेत आल्यानंतर ए वाय पाटील साहेब ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. या सेंटरला पस्तीस वाहनं आणि पन्नास बैलगाडीची आवश्यकता आहे. किती? पस्तीस वाहनं आणि पन्नास बैलगाडीची आवश्यकता आहे. सत्ता आल्यानंतर ही यंत्रणा पोचवायची जबाबदारी आपल्या राधानगरी भुदरगडच्या लोकांच्यावर आहे. हे मी फक्त तक्रार करत नाही, तुम्हाला मार्ग पण सांगतो. आणि त्याच्यापेक्षा महत्वाची बाब आपल्याला मला इथं आवर्जून सांगायचंय की परवा जे वाघापूरमध्ये भाषण झालं त्याच्यामध्ये मुश्रीफ साहेबांनी आपलं ते विमानचं चिन्ह सांगताना काय ते काय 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 केलं काय काय तरी, हा, आणि काय म्हटले, बॉम्ब. बरोबर, बॉम्ब फोडला, पण त्यांनी स्वतःच्या पॅनलवरच फोडलाय. कसा फोडला, ज्याचा उल्लेख आंबेडकर साहेबांनी, ए वाय साहेबांनी केला, वीस रुपयाची साखर पंधरा रुपये करतो. मी मुश्रीफ साहेबांचं आणि के पी साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही हे बॉम्ब फोडल्याबद्दल तुम्ही स्वतः सिद्ध करून दिले की तुमच्या हातातून सत्ता गेली आहे, त्यासाठी मी त्यांचं मनापासून जाहीर आभार व्यक्त करतो. नॉर्मल जे सभासद ऊस घालतात किंवा बिद्रीमध्ये ज्यांचा ऊस घेतला जातो त्यांना साखर दहा रुपयांनी, आणि ज्यांना तोडणी वाहतूक यंत्रणा जाणून बुजून दिली नाही म्हणून त्यांना वीस रुपये. तुमच्या खाजगी कारखान्याला ऊस मिळण्यासाठी तुम्ही या सगळ्या शेतकऱ्यांचं ऊस घेतला नाही, हे दहा रुपयेचं पाप आहे ना मुश्रीफ साहेब, तुमच्याच डोक्यावर आहे. मला आवर्जून इथं उल्लेख करायचा, हा पाप तुमच्यावर आहे आणि के पी साहेबांवर आहे की सभासदांना दहा रुपये जास्त द्यावे लागत आहेत. आणि त्याच्यामुळं मी सांगतो, जेव्हा आपण यंत्रणा देईल ना, पंधरा रुपये पण करायची आवश्यकता नाही आहे साहेब, यांना फक्त यंत्रणा द्या. मला सांगतो, या परिसरामधून एवढ्या मोठ्या प्रमाणात ऊस येईल. मला सांगा, कागलमध्ये पंचवीस वर्षापासून आमदार कोण आहेत? मुश्रीफ साहेबच आहेत ना. त्यांना केपी साहेबांना भांडता येत नाही की माझ्या कागल तालुक्यामध्ये पंधरा हजार सभासद आहे, बिद्री कारखाना कागल तालुक्यामध्ये माझ्या सभासदांचा ऊस घेऊन जावा, हे भांडता नाही आलं. तुमच्या एकोणीस सभासदच्या खाजगी कारखान्यामध्ये, एकोणीसच आहेत, चाळीस हजार नाही आहेत, एकोणीसच आहेत, एकोणीसच आहेत सभासद. तुमच्या एकोणीस सभासदच्या कारखान्याला ऊस पुरवण्यासाठी तुम्ही कागल मतदारसंघाला वेठीस ठेवला. अहो केपी साहेब आणि मुश्रीफ साहेब, तुम्ही दोघं कागल तालुक्याचे पंधरा हजार फक्त ज्या सभासदांनी तुम्हाला मतदान केलं त्यांचे तुम्ही चेअरमन विश्वस्त नाही आहे. तुम्ही सगळ्या पंचावन्न हजारची विश्वास पाहिजे. मतदान केलं का नाही केलं, मी हा शब्द देतो, सत्ता द्या.
या सगळ्या सभासदांना न्याय द्यायचा ही सगळी यंत्रणा आम्ही सगळी तुमच्या समोर शब्द देऊन जबाबदारीने घेतो देतो. आणि मुश्रीफ साहेबांच्या कार्यकर्त्यांना म्हणतो, तुमचा पण घेणार बाबा, तुमचा पण ऊस घेणार, मग कशाला तिथं मतदान करताय? कारण या बहात्तर टक्क्यामध्ये मी माहिती काढली, मी जर यादी जाहीर केली ना, आणि मुश्रीफ साहेबांना माहिती आहे माझी यादी किती पक्की असते, ही यादी जर नावासकट जाहीर केली ना एवाय साहेब, याच्यामध्ये सगळे मुश्रीफ साहेबांचेच कार्यकर्ते आहेत, आमच्यापेक्षा जास्त त्यांचेच आहेत, आमचे काय नादी लागतच नव्हती तिथं, नोंद करायची नाही का घेणारच नाही माहित होतं. हे सगळ्यात महत्वाची बाब आहे. स्वर्गीय राजे साहेबांनी, के पी साहेबांनी, मुश्रीफ साहेबांनी एक गोष्टीचा उल्लेख केला होता की तुम्ही ऊस विकासचा कार्यक्रम बिद्री कारखान्यामध्ये घेतला पाहिजे. सगळ्यांनी बिद्रीला संबोधित करताना खासदार साहेबांनी एका शब्दाचा उल्लेख केला, मातृसंस्था. खरंच आपण जेव्हा म्हणतो लय भारी, आम्ही हे सगळं कारखान्यासाठी केलं, खरंच बिद्री मातृसंस्था म्हणून शोभणारे कार्य आज बिद्रीमध्ये आहे का? जर मातृसंस्था आपण त्याला म्हणतो, त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आम्ही सगळ्यांनी कारखाने सुरू केले, अजूनही बिद्रीमध्ये ऊस विकासचा कार्यक्रम राबवला जात नाही. काय आहे ऊस विकास? शाहू कारखान्यामध्ये दोन हजार तीनला मी ऊस विकास केला, सुरू सुरुवात केली. तेहतीस टक्के सभासद ऊस उत्पादक वीस टन उत्पादनच्या खाली होते प्रति एकरी, फक्त वीस टन उत्पादनच्या खाली होते. राजेसाहेबांनी ऊस विकास विभाग केला, ऊस विकास अधिकारी नियुक्त केला आणि त्यांना मार्गदर्शन. साधी गोष्ट, पहिल्यांदा दोन फूटची सरी होती, मग ती अडीच फूट सांगितली, मग ती तीन फूट झाली, आता चार फुटावर लोक गेली आहेत. राधानगरी बुद्धगण या परिसरामध्ये पण असे बरेच शेतकरी आहेत ज्यांचं उत्पादन वीस टनच्या खाली आहे. आता वीस वर्षाच्या मार्गदर्शनाने मी अभिमानाने सांगतो की शाहू कारखान्यामध्ये असा एक पण उत्पादक नाही, एकही राहिला नाही जो वीस टनच्या खाली आहे, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. हे मला आवर्जून उल्लेख करायचा आहे. असं बिद्रीमध्ये पण आपल्याला हे नियोजन केलं पाहिजे. आता मी तुम्हाला काही नावं सांगतो की काय असतं ऊस विकास. किरण विश्वास पाटील केंबळी, हा मी जाणून बुजून या व्यक्तींना इथं आणले, ऊस विकासचे ज्वलंत उदाहरण. यांचं प्रति एकरी उत्पादन किती होतं माहिती का? सोळा टन. किती किती? आता त्यांचं उत्पादन झाले अठ्ठेचाळीस टन, बत्तीस टनाची वाढ म्हणजे बत्तीसशे दराने एक लाख दोन हजार चारशे ह्या माणसाला प्रति एकरी जास्त दर मिळाला. हे ऊस विकास. दुसरं नाव आहे निवृत्ती शंकर पाटील बाचणी. हा तर टाळ्या वाजवा यांचं. यांचं उत्पादन लय भारी, तेरा होतं, तुम्हाला माहिती आहे आज ह्यांचं ऊस विकास अंतर्गत उत्पादन किती आहे? एक्क्याऐंशी टन, एक्क्याऐंशी टन, अडुसष्ट टनची वाढ गुणिले बत्तीसशे रुपये, ह्यांना प्रत्येक एकराला दोन लाख सतरा हजार सहाशे रुपये मिळतात. हे उदाहरण आहे. हे आपलं ऊस विकास आहे. हे आपल्याला बिद्रीमध्ये करायचं आहे. बिद्रीचा ऊस विकास आता आम्ही शाहू कारखाना ऊस विकाससाठी माहिती आहे किती रुपये खर्च करतो? दहा कोटीचं बजेट आहे. किती सांगा, जोराने बोला, किती? हा, फ्रॉडचे पैसे नाही आहेत. किती? बिद्रीचा बजेट माहिती किती आहे? दीड कोटी. किती? तो पण इलेक्शनच्या वर्षामध्येच. या वर्षी इलेक्शनचा वर्ष सुरू झाल्यानंतर ऊस विकासची आठवण येते ह्या दोन ह्या जोडीला. कोणाचा ऊस विकास आहे? चेअरमनचा ऊस विकास आहे का शेतकऱ्यांचा ऊस विकास आहे? बरोबर. हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. या वर्षी संजीव माने साहेबांना, तज्ज्ञ संजीव माने साहेबांना बोलवलं गेलं, शंभर एकरच्या वरती उत्पादन द्यायचं मार्गदर्शन दिलं. मग संजीव माने मागच्या पाच वर्षात कुठं होते? का मागच्या पाच वर्षामध्ये संजीव मानेंची आठवण आली नाही? इलेक्शन आली नंतर ऊस विकास तुम्हाला आठवतोय? आणि संजीव माने मी तुम्हाला सांगतो यांच्या प्रमुख पुढाऱ्यांच्या शेतावरच गेले असतील, सामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेच नाहीत. हे ऊस विकास म्हणायचं, ह्याला लई भारी म्हणायचं, ह्याला ह्याची पाठराखण मुश्रीफ साहेबांनी करायची आणि मातृसंस्था म्हणता. सत्ता आल्यानंतर मी पहिलं सांगतो, सत्ता आल्यानंतर ऊस विकासचा कार्यक्रम पहिल्या वर्षापासून आम्ही सगळी तुमच्याकडे राबवणार आणि असंच उत्पादनमध्ये वाढ करून दाखवणार. आणि सगळ्यात महत्वाची बाब, वाघापूरच्या भाषणामध्ये मी आंबेडकर साहेबांचा जो इथेनॉलचा मुद्दा होता त्याच्यावर येतो. त्या बोगस जोडीचे बोगस पालकमंत्री, वाजवा की टाळ्या जरा, काय करतो ते हेडलाईन झाली उद्या, आता काय काय बोलतील मला माहित नाही, जाऊ दे. त्यांनी एक वक्तव्य केलं आणि हे फार मी या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो, कारण त्यांना भान राहिला नाही. आता पराजय इतक्या डोळ्यासमोर दिसत आहेत की ते काय बोलले, आणि मी हे आणले वक्तव्य म्हणजे मी चुकीचं काही बोलणार नाही. केंद्र सरकारावर त्यांनी बोट दाखवलं. खासदार साहेब काय म्हटले? केंद्र शासनाने साखर धोरण नुसतं खुलं करावं, तुम्हाला आम्ही पाच हजार रुपये देतो, पण एकदा धोरण मुक्त केलं पाहिजे, साखर निर्यातीची परवानगी दिली पाहिजे. एकीकडे साखरेवर कंट्रोल ठेवायचा तर दुसरीकडे उसाला दर द्या म्हणायचं, हे बरोबर नाही. ज्यांच्या मेहरबानीने हे मंत्री झाले ज्यांच्या मेहरबानीने हे मंत्री झाले, आज केंद्रावर काय बोलतायत बघा. हम्म पेट्रोलचे दर कुठं गेले, पण साखरेचे दर तुम्ही का घेत नाही? म्हणजे आज केंद्रावर हे बोलतायत, ज्या केंद्राच्या मेहरबानीमुळे आज हे लाल दिव्याच्या गाडीमध्ये फिरतायत. आज हे अहो तुम्ही सकाळी विश्वकर्मा योजनेचे उद्घाटन करून आला मोदीजींच्या, तिथं मोदीजीची जय, मोदीजीची जय, आणि इथं आल्यानंतर स्वतःची सत्ता वा वाचवण्यासाठी तुम्ही त्यांची निंदा करता. त्याच्याऐवजी तुम्ही मोदी साहेबांनी साखर धंद्यासाठी काय काय निर्णय घेतले, मी साखर कारखानदार आणि खासदार साहेब इथं आहेत, जर मोदीजीने ते निर्णय घेतले असते आम्ही सगळी संपलो असतो. मी जबाबदारीने सांगतो, तेवढे निर्णय मोदी साहेबांनी घेतलेत, त्याच्याबद्दल काय बोलला का? आज इथेनॉल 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 तुम्ही ज्याचं रेटून पोपट सगळं बोलताय, कोणी केली इथेनॉलचे निर्णय? हे माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने वीस टक्के पेट्रोलमध्ये मिक्सिंग करायचा निर्णय घेतला. आज ज्या इथेनॉल प्रकल्पाचं जे आंबेडकर साहेब बोलतायत त्याच्यावर मी नंतर येतो, पण सगळ्यात महत्वाचं, आज इथेनॉलमुळं आमच्यासारख्या कारखान्याला एकवीस दिवसामध्ये पेमेंट मिळते, एकवीस दिवसामध्ये पेमेंट. त्याच्यामुळं आज हा एफ आर पीचा दर आम्ही देऊ शकतोय, कारण इथेनॉलचा निर्णय घेतला. कधी न झालेल्या साखरेचा दर फिक्स केला, एकोणतीस रुपये केला, मग एकतीस रुपये केला, कुठल्याही सरकारने केलं नाही. त्याचा तुम्ही अभिनंदन ठराव मांडला का? आता के पी साहेब पण सध्या तरी या पार्टीमध्ये आहेत, पुढचं मला माहित नाही, बरोबर? तसं मुश्रीफ साहेब सध्या आमच्यावर आहेत, पुढचं मला माहित नाही. ह्यांचा अभिनंदनचा ठराव तुम्ही केला का? आणि सगळ्यात महत्वाचा निर्णय, बऱ्याच वर्षापासून आधी एफ आर पी नव्हती, एस एम पी होती, स्टँडर्ड मिनिमम प्राइस. तेव्हा त्याच्यावर ज्या ज्या कारखान्याने दर दिला त्याच्यावर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी नोटिसा इश्यू केल्या आणि इन्कम टॅक्स आणि इंटरेस्ट आणि पेनल्टी लावला. बऱ्याच वर्षा बरेच सरकारं गेली, पण इन्कम टॅक्सला कोणी सांगू शकलं नाही. आणि तेव्हा मोदी साहेबांनी अमित शहाच्या अध्यक्षतेखाली निर्णय घेतला, इन्कम टॅक्स जे आमच्याकडून एकोणीसशे एक्क्याण्णव पासून जेवढे जेवढे आम्ही जास्त दर दिले, इव्हन साखर, जी साखर आपण स्वस्त दरात देतो ना, तो जो फरक आहे त्याला पण इन्कम टॅक्स लावलं. आता मी तुम्हाला बिद्री कारखान्याचं सांगतो. जेव्हा मोदी साहेब आणि अमित शहांनी आयकर माफ करायचा निर्णय घेतला, तुम्हाला माहिती आहे बिद्री कारखान्याचं किती आयकर माफ झालं? एकशे ब्याऐंशी कोटी. किती? हा, कधी हे आकडे ह्या बोगस जोडीनीच मांडले का? किती? एकशे शाहूमध्ये दोनशे पस्तीस कोटी आमचे माफ झाले, दोनशे पस्तीस. एकशे ब्याऐंशी कोटीचा नोटीस इश्यू झाला असता आणि एक हप्ता भरा लागला असता, वाट लागली असती कारखानदारांची. हे निर्णय मोदी साहेबांनी घेतले आणि आज तुम्ही मोदी साहेबांवरच आक्षेप घेताय, स्वतःची सत्ताने खुलं केलं असतं तर. आणि हे एम एस पी केली नसते त्याचं काय? जेव्हा कोविड आलं या सगळ्या कारखान्यांनी आम्ही आत्मनिर्भरचा कर्ज घेतला, त्याच्यामुळे आम्ही वाचलो. हे सगळ्या आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या इथेनॉलचा उल्लेख आबिटकर साहेब करतायत, मी त्याचं उत्तर देतो आता. आबिटकर साहेब, इकडच्या सगळ्या सभासदांनी आबिटकर साहेबांचा आभार व्यक्त केला पाहिजे. त्यांनी जे ऑब्जेक्शन घेतलं हे बिना पर मी सांगतो कारण का, आणि याचं उत्तर त्या बोगस जोडीने मला द्यावं. त्यांनी कुठल्याही परवानग्या घेतल्या नव्हत्या, बिना परवानग्या घेत ते पुढे गेले. आबिटकर साहेबांनी नंतर खासदार साहेब सगळ्यांनी मिळून ज्या तक्रारी केल्या त्याच्यामुळं त्यांना आता ते एन ए वेन ए काय तर परवानग्या काढाव्या लागल्या. तुम्हाला माहिती आहे, हे असंच पुढे जाऊन आता कसं आहे, एकदा तुम्ही एक प्रकल्प पुढे घेऊन गेला त्याचे ऑनलाईन डेट्स असतात. त्यांना वाटेल पुढे गेल्यानंतर तारखा काय तर बदलू. आता हे मार्गदर्शन मुश्रीफ साहेबच देऊ शकतात, त्यांचे दोन जन्मतारखा असल्यामुळं एखाद्या वेळेस त्यांना वाटत असेल की या तारखा बदलता येत असतील, पण तेव्हा ऑनलाईन पद्धत नव्हती ना आमदार साहेब. नीट तर हसा, ती तारखेची अर्धी माहिती तुम्हीच मला पुरवली. हा बरोबर, तेव्हा ऑनलाईन पद्धत नव्हती ना, म्हणून दोन दोन जन्मतारखा आहेत. त्यांनी सांगितलंच ना के पी साहेबांना तुम्ही पुढे जावा, नंतर बॅक डेटेड घेऊ, तसं करता येत नाही. एक समजून घ्या, मोदी साहेबांनी पाच हजार कोटी रुपयेचं एक फंड तयार केला की इथं डिस्टिलरी जास्तीत जास्त कारखान्यांनी उभा करावे, त्यासाठी फंड तयार केला आणि त्याच्यामध्ये आपल्याला कर्ज पात्र करून वर्षाला व्याज परतावाची इंटरेस्ट माफ करायची योजना सुरू केली. आता शाहू कारखान्याचं आता मी जे एक्सपान्शन करतोय, माझं शंभर कोटीचं डिस्टिलरीचं त्यामध्ये पात्र झाले आणि वर्षाला माझं मोदी साहेबांमुळं आमच्या कारखान्या सभासदांना पाच कोटीचं व्याज माफ होणार आहे. किती? पाच कोटी. केंद्र शासन त्या फंडातून भरते पाच कोटी रुपये. तेवढेच बिद्रीचं पण माफ होणार पाच कोटी रुपये. म्हणजे जर आपण बिद्रीचं आताचं एक्सपान्शन धरून आठ लाख क्रशिंग झालं तर किती दर झाला? किती दर झाला बघा, सव्वाशे रुपयेपर्यंत दर जातो. बरोबर. हे सगळं महत्वाची बाब आपण समजून घेतले पाहिजे. जर असंच परवानगा न घेता हा प्रकल्प पुढे गेला असता तर इंटरेस्ट सबव्हेन्शनच्या स्कीममध्ये ही जेव्हा कागदं मागितली असती आणि तुमची ही कागदपत्र नसती तर इंटरेस्ट सबव्हेन्शनच्या स्कीममधून बिद्री अपात्र झाला असता आणि पाच कोटीचा व्याज परत सभासदांच्या डोक्यावर बसला असता. हे वाचवायचं काम आबिटकर साहेबांनी केले, त्यांचं जाहीर आभार व्यक्त करा. आणि मी जर खोटं बोलतोय तर ह्या बोगस जोडीने मला उत्तर द्यावं. आणि त्यावर शेवटी एवढंच बोलतो, की मोदी साहेब वर बोलताना मुश्रीफ साहेब सांभाळून बोला, पण त्यांची काही चूक नाहीये. एवढे नेते बदललेत, गुरु बदललेत. आधी राजेसाहेबांना बदललं, मग स्वर्गीय मंडलिक साहेबांना बदललं, रिसेंटली माननीय शरदचंद्र पवार साहेबांना बदललं. आता मोदीजींना किती दिवस नेता ठेवतील मला माहित नाही, पण त्यांची प्रवृत्ती आहे. त्याच्यामुळं केंद्र शासनाच्या मेहरबानीमुळं प्रोटोकॉलप्रमाणे तुम्ही मंत्री आहे, तो प्रोटोकॉल नीट फॉलो करा आणि हा प्रोटोकॉल तोडू नका, हे मी परत त्यांना आवर्जून सांगतो. आणि या मुद्द्यासाठी आपल्याला बिद्रीची इलेक्शन जिंकायची आहे, कारण ही सत्ता तुमची आहे, ही सत्ता तुमच्या हातात आहे. सामान्य सभासदांसाठी आम्हाला लढायचं आहे. ए वाय साहेबांनी जो काही निर्णय घेतला त्यांच्या धाडसाचं मी कौतुक करतो, प्रचंड चांगला निर्णय घेतला. आणि मी ए वाय साहेबांना आणि ह्या सगळ्या व्यासपीठावर सगळ्या नेत्यांना सांगतो की जी काय ताकद लागेल दिलेले आम्ही हे सगळे शब्द पाळणार. मी आकड्यात बोलतोय आणि या गोष्टीवर मतदान करून, कब्बशीला मतदान करून पंचवीसशे पंचवीस तुमचे संचालक, दुसऱ्या बाजूला सगळे पुढारी. परत पुढाऱ्यांना मतदान करायचं का सामान्य कार्यकर्त्या संचालकाला मतदान करून आपली सत्ता आपल्या हातात घ्या. कारण हिंदीमध्ये कहावत आहे, अभिनय तो हा, आणि आत्ताच ही वेळ आहे. आणि त्याप्रमाणे आता त्याचं परिवर्तन सुरू झालंय. काल महेशने आम्हाला पाठिंबा दिला. ते प्रकाश आंबेडकर साहेब आता काय सोडतायत का उलट्या बाजूला मला कळत नाही. रोज काहीतरी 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 रोज बॉम्ब फोडायला लागलेत, बरोबर. तर ते हे परिवर्तन कशाला होते? कारण लोकांना विश्वास आहे की आता ही सत्ता येणार. आणि त्याच्यामुळे मी आपल्या सगळ्यांना स्वर्गीय राजेसाहेब, स्वर्गीय मंडलिक साहेब, स्वर्गीय हिंदुराव पाटील साहेब, स्वर्गीय हिंद विश्वनाथ अण्णा पाटील यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या विचाराने चांगली संस्था करून या संस्थेला मातृसंस्थेचा दर्जा मिळवण्यासाठी कब्बशीला मतदान करून विजय करा अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. भ्रष्टाचारी प्रवृत्तीला नेस्तनाबूत करण्यासाठी.